तुम्ही तुमचे दात गमावले आहेत? जेवण जेवायला त्रास होतोय आणि हसताना देखील लाज वाटतीये? मग आता काळजी करू नका, कारण डॉक्टर मानेन्स डेंटल क्लिनिक तुमच्यासाठी घेऊन आले आहेत आधुनिक डेंटल इम्प्लांट ट्रीटमेंट, जे एकदम नैसर्गिक दातांसारखे दिसतात आणि मजबूत असतात, ज्यामुळे तुम्ही निश्चिंत होऊन खाऊ शकता आणि दिलखुलासपणे हसू शकता. लक्षात ठेवा, डेंटल इम्प्लांट म्हटलं की डॉक्टर माने. दातांविषयक तुमच्या कोणत्याही समस्यांसाठी तात्काळ संपर्क करा.
नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. प्रभाग क्रमांक चारचे इच्छुक उमेदवार गणेश मोहनराव काकडे यांनी आज रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत आपला नगरसेवक पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केला. शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सकाळी दहा वाजता सप्तशृंगी माता मंदिर इंद्रायणी कॉलनी येथे सप्तशृंगी मातेचे दर्शन घेऊन शेकडो कार्यकर्त्यांसह काकडे यांनी पदयात्रा करीत प्रभागातील माता भगिनी व ज्येष्ठांचा आशीर्वाद व शुभेच्छा घेत आनंदनगर येथील श्री सूर्यमुखी गणेश मंदिरात येऊन गणरायाचे दर्शन घेतले. यावेळी गणेश भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हेच्या घोषणा देत कार्यकर्त्यांनी परिसर दुमदुमून टाकला.
सिंह आमचं, सिंहासन आमचं. अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? सिंह आमचं, सिंहासन आमचं, नगर आमचं, नगराध्यक्ष आमचा.
परिसरातील नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन काकडे हे तळेगाव स्टेशन येथील मारुती मंदिरात आले. तेथे मारुतीरायाचे दर्शन घेऊन इतर उमेदवारांच्या गाठीभेटी घेतल्या. मारुती मंदिर येथे स्टेशन परिसरातील सर्व उमेदवार एकत्र आल्यानंतर तेथून एकत्र रॅलीला सुरुवात झाली. या रॅलीमध्ये काकडे यांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणा देत आपल्या लाडक्या नेत्याला पाठिंबा दर्शविला. गाव भागातून व स्टेशन भागातून युतीचे सर्व इच्छुक उमेदवार तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या नवीन इमारतीजवळ एकत्र आल्यानंतर दुपारी एकच्या सुमारास सर्व इच्छुकांनी आपले फॉर्म भरले. त्यानंतर बोलताना मावळचे आमदार सुनील शेळके यांनी युतीच्या सर्व उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यात ठरल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीकडे अकरा जागा व राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे सतरा जागांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. शहराचा विकास व्हावा या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आला आहे व ठरल्याप्रमाणे सुरुवातीचे अडीच वर्ष भारतीय जनता पार्टीचे उमेदवार संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील हे आज नगराध्यक्षपदाचा अर्ज भरतील व पुढच्या अडीच वर्षासाठी राष्ट्रवादी पक्षाचे गणेश मोहनराव काकडे हे नगराध्यक्ष होतील असे पुन्हा एकदा जाहीर करताच कार्यकर्त्यांनी गणेश काकडे यांच्या नावाच्या घोषणा देत आमदारांच्या निर्णयाचे मोठ्या उत्साहात स्वागत केले.
पुढील अडीच वर्षानंतरनं पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नगराध्यक्षपदाची संधी मिळणार आहे आणि त्यावेळेला गणेश मोहनराव काकडे यांचं देखील नाव आम्ही घोषित केलेलं आहे.
त्यामुळे आता नगरसेवक होणारे गणेश काकडे हे अडीच वर्षानंतर तळेगाव दाभाडे नगर परिषदेत नगराध्यक्ष म्हणून विराजमान होणार आहेत. कोणत्याही प्रकारची लालसा न ठेवता मला फक्त जनतेची सेवा करायची आहे, जी मी इतकी वर्ष करत आलोय व त्यामुळेच आज जनता माझ्या पाठीशी उभी आहे व याच माझ्या जनतेच्या जोरावर मी आता नगरसेवक व येत्या काळात नगराध्यक्ष होईन, हा विश्वास काकडे यांनी व्यक्त केला. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.